झालं, आम्ही पावसामुळं काय बाहेरच निघलो नव्हतो. आज बाहेर निघलोय. आज बाहेर निघलोय ते पण कशासाठी? किराणा नाही, दळण नाही, <laughs> भाजीपाला नाही. किराणा नाही, भाजीपाला नाही, दळण नाही, पीठ नव्हतं, त्याच्यामुळं बाहेर आलोय खाली. म्हणलं किराणा घेतला, किराणा नेऊन वरी ठेवला, दळण दळाय ठेवलं ज्वारीचं. म्हणलं भाजीला आणावं गावातून आता. 8 दिवस का नाही खाली, इतका पाऊस आहे, इतका पाऊस आहे, गुडघे इतकं पाणी आहे आमच्या तिथं खाली. तर खालचं ते काय म्हणतात ना, ते वाटा उतरून जर खाली आलं का गुडघे इतकं पाणी. आणि इथं पण हे बघा असं, हे बघा असं पाणी.
म्हणून असं शंभर टायर घालून पोहत होता.
हा आमचा शंभू टायर घालून घालून पोहत होता त्या ढवात.
आणि लय लांब पाऊस.
हे बघ इतकं पाणी साचलं होतं, टायर घालू घालू त्याच्यात पोहत होता आमचा शंभू. इतकं पाणी होतं. गावात जायची सवयच नाही. काल भाजीपाला आणायला पण गेलो नाही, कारण पाणीच होतं तितकं, चिखल आणि हिन गुडघ्या इतका गाळ, आणि भाजी बी चांगली नव्हती, सगळी मातीनं आणि चिखलानं भरलेली. त्याच्यामुळं काय आम्ही गेलोच ना. पण आता आज बी भेटते का नाही भाजीला काय माहिती. तर चला, कोणा कोणाच्या इथे इतका पाऊस आहे आम्हाला सांगा कमेंटमध्ये. आमच्या इथं तर लई पाऊस आहे. काय कपडे वाळाना, चडी वाळाना ना, बनेल वाळाना ना, हंड्रेड वाळाना शंभूच्या आमच्या, का नाही बा?
ए बाबा.
लय वैताग आलाय पावसाचा. आणि आदिनामध्येच पळायला लागलाय. धड अवकळ गाबणं बी नाही आणि कसलंच गाबणं नाही, कवाचं बी गाब नाही. येळना वखत आणि खादाड मागं जोगवा, असं काम झालंय. खादाड्या माणसाला कवा बी भूक लागते, तसं व्हायले. चल माया पटापटा. बाई शाळेपाशी तर कसलं पाणी. तिकडचं उघड आहे का बंद आहे दुकान? लय पाणी आहे इथं तर. हे असं आमच्या दारासमोर पाणी साचलंय. आलो आम्ही गावातून, दळण दळायला ठेवलंय, भाजीला आणलं नाही, भाजीला गावात जायचं होतं. किराणा आणला ह्याच्यात ते बघा. आणि दुसरं काय आणलं तर हे बघा हा. तर बघा आलो आम्ही गावातून. पावसा पाण्याचं कपडेच वाळत नव्हते म्हणून एक दोन जोडी परकरची आणली आणि किराणा आणला आणि दळण दळायला ठेवलं.
हे पण
किराण्यात बघा मी काय काय आणले. 8 दिवसाचा किराणा आहे. सिंदूर आणला एक, सिंदूर कुठं आतमध्ये असेल एक. हे आणलं लिप बाम आणलं 20 रुपयाचं, 10 रुपयाची टिकली आणली. आणि हा किराणा आहे, पोहे, साखर, तांदूळ, निरमा, चहा हे आपलं काय दात घासायचं साबणं बिबणं हे. आणि येताना कढीपत्ता आणला, मॅगी आणली, लिंबू आणला एक, माळवं काहीच नाही आणलं, एवढं कढीपत्ता आणि हे ते बी हिथं होतं म्हणून आणलं.
दाखव बाहेर काढ, बाहेर काढ तिथं तिथं लाव. अय बाहेर आणून तिथं लाव
तर एवढा किराणा आणला आणि दळण आणलं.
आणि हा बॉल आणला.
हे शंभूला बॉल आणलाय खेळायला, त्याला बॉल नव्हता है ना.
डबल टेनिसचा काहीतरी.